प्रणाम महादेव. प्रणाम प्रजापती दक्ष यांनी यज्ञाचे आमंत्रण दिले आहे, परंतु आपल्या आज्ञेशिवाय आम्ही कसे काय जाऊ शकतो? ब्रह्मदेव तथा विष्णुदेव सुद्धा या यज्ञात सहभागी होणार आहे, परंतु आमची इच्छा आहे की आपण आपण सगळे या आपल्या दोघांसमेत या यज्ञात सहभागी व्हावे.
परंतु चंद्रदेव, हेही सत्य आहे. प्रजापती दक्षाने श्वेतकोटी यज्ञाचे आमंत्रण न मला दिले अथवा नाही सतीला दिले, तथा आम्ही या यज्ञात सहभागी होऊ शकत नाही.
जर असं असेल तर आम्ही सुद्धा या यज्ञात सहभागी होणार नाही.
परंतु चंद्रदेव, आपल्याला तर प्रजापती दक्षाकडून यज्ञाचे निमंत्रण आहे, तथा आपण त्या यज्ञात सहभागी होऊन त्या यज्ञाची शोभा वाढवणे हे आपलं परम कर्तव्य आहे. चंद्रदेव.
ठीक आहे महादेव, आम्हाला आज्ञा द्यावी.
सती, आज एवढी लुप्त का बसलेली आहे? फार उदास दिसत आहे.
प्रभू, माता आपल्यामुळेच विचलित आहे.
माझ्यामुळे सती विचलित आहे, परंतु नंदी, याला काही कारण असेल ना?
प्रभू, तुम्ही साऱ्यांना पर परवानगी दिली. माझ्या पित्याच्या घरी जो श्वेतकोटी यज्ञ होत आहे त्या यज्ञात मला आपल्या समवेत जायचं आहे.
परंतु सती, तुला तर ठाऊकच आहे, राजा प्रजापती दक्षाकडून आपल्याला यज्ञाचे आमंत्रण नाही, तथा आपण तिथे उपस्थित राहिल्यास कदाचित प्रजापती दक्षाचा अपमान केल्यासारखं होईल. आणि सती, तू त्या यज्ञात सहभागी होणे यात तुझं हित नाही सती, तर अहितच आहे.
प्रभू, एक पुत्री आपल्या पित्याच्या घरी जाणं ह्यात कसलं आलं हित आणि अहित?
सती, तू जोपर्यंत पूर्णतः आदी शक्तीमध्ये परिवर्तित होत नाहीस तोपर्यंत तुला माझ्या बोलण्याचा अथवा तुझ्या जीवनाचा तथा तुझ्या कर्तव्याचा अर्थच कळणार नाही. सती, तुझ्यामध्ये नित्यनियमाने बदल होत आहे आणि हेच बदल तुला पूर्णतः आदी शक्तीमध्ये परिवर्तित करतील.
प्रभू, जर प्रेम स्त्री आणि पुरुष समान रूपाने करतात तर एकमेकांसाठी दोघांनी बदललं पाहिजे ना प्रभू?
सती, बदलतो तर मी सुद्धा आहे, या संसारातून मुक्त राहणाऱ्या शंकराला आता कैलासावर असलेल्या आपल्या पत्नीची चिंता सतावत असते. या शंकराला ध्यान साधनेशिवाय इतर काही कार्यच नसायचे. तो आता आपल्या पत्नीच्या प्रेमात व्यस्त असतो. सती, हे परिवर्तन नाही तर काय? सती, हेच माझं प्रेम आहे तुझ्यावर.
प्रभू, मग माझ्या इच्छांच्या सन्मानाचं काय?
सती, तू माझी पत्नी आहेस तथा अर्धांगिनी आहेस, तथा तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणे तथा त्यांचा सन्मान करणे हे माझं परम कर्तव्य आहे. सती.
मग ठीकच आहे, ठीक आहे प्रभू. माझ्या पित्याच्या घरी जो सुरेश मोठी यज्ञ होत आहे त्यात मला सामील व्हायचं आहे.
सती, तू एकटी त्या यज्ञात सहभागी होऊ शकतेस, परंतु हा सती, माझी सुद्धा एक इच्छा आहे. त्या यज्ञात जाण्यासाठी तुला पूर्णतः आदिशक्ती होऊन नंतर त्या यज्ञात सहभाग घ्यावा लागेल.
ठीक आहे प्रभू, त्यासाठी काय करावं लागेल मला?
सती, तुला पूर्णतः आदिशक्तीमध्ये परिवर्तित होण्यासाठी कठोर साधना करावी लागेल.
ठीक आहे प्रभू, ते मी नक्की करू शकेन. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
सती, सती, अगं तू येशील ना ग? सती, तुला यावंच लागेल यज्ञाला. सती. प्रभू, आम्हास आज्ञा द्यावी प्रभू, या यज्ञात सहभागी होण्यासाठी आम्हास आज्ञा द्यावी प्रभू. प्रभू, आम्हास आज्ञा द्यावी. सती, सती, हे यज्ञ माझ्या पिताजीच्या आयुष्यातली शेवटचा यज्ञ आहे. सती, तू येशील ना ग? सती, अगं ये. सती, तुला यावंच लागेल. सती, सती, अगं ये.
प्रभू, या ध्यान साधनेत माझं मन नाही लागत आहे. मी ध्यान साधना यज्ञ पूर्ण झाल्यावर नक्की पूर्ण करेन. कृपया आपण चलावं माझ्या बरोबर.
सती! जेव्हा एखाद्या स्त्रीचा हट्ट शिखरावर पोचतो तेव्हा त्याचा विनाश हा निश्चित. सती, तू जर त्या यज्ञात सहभागी झालीस तर ह्यामध्ये तुझं हित नाही सती, यामध्ये तुझं अहितच आहे सती.
अहित अहित अहित, जर माझ्या कारणाने काही अहित होत असेल तर माझा अहित झाल्यावरच आपण मला भेटायला यावे. तोपर्यंत प्रभू मला अडवू नका, ही माझी शपथ आहे तुम्हाला.
थांब सती, जाऊ नकोस. सती थांब. सती ऐक माझं. सती, सती, तुला यज्ञात सहभागी झालीस तर तुझा अपमान तथा तुझं अहित हे निश्चय. नंदे,
प्रभू,
नंदे, प्रजापती दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात सती भाग घ्यायला जात आहे. नंदे, तिच्या संरक्षणाचा उत्तरदायित्व मी तुझ्यावर संपवत आहे. जा नंदे.
जशी आज्ञा प्रभू.